या सगळ्या प्रश्नाचं उत्तर शोधू, आपली कीर्तन सेवा पूर्ण करू. आटोपलं, कीर्तनच झालं आहे की नाही? थोडक्या थोडक्यामध्ये पाहू. लाज म्हणजे काय? लाज हा अंतःकरणाचा काय एक धर्म आहे, लज्जा आहे की नाही? तो एक अंतःकरण धर्म आहे. लाज कोणाला वाटते? ऐका, लाज कोणाला वाटते? लाज पै निर्मळा, निर्मळ असलेल्या शुद्ध अंतःकरणाच्या माणसाला काय वाटते? लाज वाटते. लाज कोणाला वाटत नाही? निसुगा, म्हणजे निसुग्या माणसाला लाज वाटत नाही. निसुगा म्हणजे काय? निसुगा म्हणजे कोडगा. कोडगा म्हणजे काय? कोडगा म्हणजे निसुगा. हा, निसुगा म्हणजे कोडगा आणि कोडगा म्हणजे निसुगा. हा, आपण म्हणतो ना, कोडग्या कोडग्या लाज नाही आणि कालचा कोडगा आज नाही. निसुग्या माणसाला, निर्लज्ज माणसाला, कोडग्या माणसाला लाज वाटत नाही. मनुष्याला कशाची लाज वाटावी आणि कशाची लाज वाटू नये? लाज कशाची वाटावी? नेहमी नेहमी आपण पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, नेहमी आपण मरतो, पुन्हा यमाच्या यातनेमध्ये जातो, पुन्हा आपल्याला जन्म मरतो, पुन्हा पुन्हा जन्म घेणं, पुन्हा पुन्हा जन्म घेणं, पुन्हा पुन्हा मरणं, याची माणसाला काय वाटावी?
किती वेळा जन्मा यावे नित्य भावे भजिता, नित्य भावे भजिता, नित्य भावे भजिता.
किती वेळा जन्मा यावे नित्य भावे भजिता, नित्य भावे भजिता, नित्य भावे भजिता.
अशा फजीत खोराची आपल्याला काय वाटायला? भजीत खोरा आपल्याला लाज वाटायची पाहिजे. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजीत. हे आपली जी फजीत आहे याची माणसाला काय वाटली पाहिजे? लाज वाटली पाहिजे. कशाची वाटली पाहिजे? देवाने आपल्याला हे सगळं दिलं आणि आपल्याकडून देवाकरता त्याच्या उतराई होण्याकरता काहीच घडत नाही, याची काय वाटली पाहिजे? लाज वाटली पाहिजे. जी माणसाला वाटत नाही लाज, स्वाभिमान ज्याचा असला पाहिजे त्याचा स्वाभिमान धरावा आणि ज्याचा स्वाभिमान धरू नये. ऐका, काही गोष्टी कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभं राहायची माणसाला लाज वाटू नये. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनी, ऐके नाही?
हरी
हा, गाये नाचे उडे आपुलिया छंदे मनाचिया आनंदे, हा, आवडीने.
छंदे आवडी.
कीर्तनामध्ये टाळ घेण्याची लाज वाटू नये. कीर्तनामध्ये नाचण्याची, परमार्थ करण्याची, कीर्तनाला येण्याची अजिबात लाज वाटू. लाज कशाची वाटावी?
डीजेवर नाचण्याची आहे की नाही, बँडवर नाचण्याची माणसाला लाज वाटावी, कारण ते पतनाचे वाटचाल आहे. आणि म्हणून ज्याची आपल्याला लाज वाटायला पाहिजे त्याची लाज वाटत नाही, ज्याचा स्वाभिमान धरावा त्याचा लोक स्वाभिमान धरत नाही. आपल्या संस्कृतीप्रमाणे आपली वेशभूषा आहे की नाही, आपली केशभूषा, आपलं बोली, हे सगळं आपल्या संस्कृतीप्रमाणे असावं. जर ते संस्कृतीप्रमाणे नसेल तर त्याची आपल्याला काय वाटली पाहिजे? लाज वाटली पाहिजे. लाज कशाची वाटावी, लाज कशाची वाटू नये. जगद्गुरु तुकोबाराय ना, ऐका, लाज कशाची वाटत होती आणि जगद्गुरु तुकोबाराय लाज देवाने राखावून देवाकडेच प्रार्थना करतात. का करतात? तर त्याचं उत्तर आहे, भगवंतानी आतापर्यंत अनेकांची लाज राखली म्हणून. अनेकांची म्हणजे कोणाकोणाची राखली? बैसोनी खोडी शुक राहे गर्भी आंधळा,
वैसोनी कोळी शुक राहे गर्भी आंधळा,
शिनला येळ जाळी दुःख आठवी वेळा,
चिनला वेळ दुःख आठवी वेळा,
मागेल सोशिले ते नाभी म्हणे गोपाळा,
मागील सोशिले ते नाभी म्हणे गोपाळा,
पावला त्या कारणे लाज राखिली कळा,
पावला त्या कारणे लाज राखली
धर्मगाथा तुझे कृपाळू राजा, जाणसी जिथे गा न सांगता सहजा.
तुझे कृपाळू राजा जाणसी जिथे न सांगता सहजा.
अनेकांची लाज राखली. कोणाची लाज राखली? पावला त्या कारणे लाज राखिली कळा. कोणाची? बैसोनी खोडी शुक, शुकाचार्याची तू लाज राखली. कशी राखली? महाराज भागवतामध्ये तुम्हाला सांगते. आणखी कोणाची एखादंच उदाहरण आहे का? राजसूय यज्ञामध्ये द्रौपदी माता वाढण्याचं काम करत होते आणि जेवायला दुःशासन, दुर्योधन असे कर्ण बसले आणि मग वाढता वाढता द्रौपदीच्या कंचुकीची म्हणजे चोळीची गाठ सुटली आणि मग गाठ सुटल्यामुळे ते अंदरून गेले. द्रौपदी मातेने पाहिलं आणि ते प्रसंगावधान राखून तेव्हा भगवंतानी द्रौपदीची लाज राखली. कशी राखली? लगेच देवाने द्रौपदीला आणखी दोन हात दिले. किती दिले? दोन हात, म्हणजे चतुर्भुज केलं. दोन हाताने द्रौपदीने कंचुकीची चोळीची गाठ बांधली आणि दोन हाताने वाढलं. विठ्ठल विठ्ठल.
द्रौपदीची एकच वेळ नाही, आणखी द्रौपदीची लाज राखली. कधी राखली? कौरवी पांचाळी सभे माझी आणिली,
कोरवी पांचाळी माझी
वस्त्र हरणे वस्त्रे कैसी झाली माऊली,
वस्त्रे हरणे वस्त्रे कैसे झाले माऊली.
वस्त्र हरणे वस्त्रे कैसी झाली माऊली.
वस्त्रे हरणे वस्त्र कैसे झाले माऊली.
आ पांडुरंगे ओ पांडुरंगे, जीवाचे जीवलगे ओ पांडुरंगे.
जीवाचे जीवलगे ओ पांडुरंगे.
कौरवी पांचाळी सभे माझी आणली. दुर्योधनाच्या सांगण्यावरून दुःशासनाने द्रौपदीला सभेमध्ये फरफडत ओढत आणलं. मग तेव्हा द्रौपदी हतबल झाली. मग तिने धावा केला. कोणाचा?
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
वेळ का सखाया लाविला, वेळ का सखाया लाविला, वेळ का सखया लाविला. कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे कोठे बुतलासी
भर सभेमध्ये दुःशासनाने जेव्हा द्रौपदीला ओढत आणलं आणि त्या भर सभेमध्ये द्रौपदी उभी राहिली, आहे की नाही? मग तिने काय म्हटलं? भरी सभा में द्रौपदी लाखो लाज हमारी गोवर्धन गिरधारी. हा, काय म्हटले? तिने प्रार्थना केली देवाला, देवा राखो लाज हमारी, आता माझी लाज आता राखे माझी लाज. आणि देवाने द्रौपदीची लाज राखली. चला आणखी कमाल मार्गशीर्ष मासी कात्यायनी व्रत,
मार्गशीर्ष मासी
मार्गशीर्ष मासी कात्यायनी व्रत,
मार्गशीर्ष मासी
कुमारी समस्त आचरताती.
कुमारी समस्त कुमारी समस्त.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये नामदेवराय सांगतात कुमारी मुलींनी एक व्रत आचरण करावं, त्या व्रताचं नाव आहे कात्यायनी व्रत. आणि मग गोकुळातील सगळ्या समवयस्क गवळणी गोपिका त्यांनी हे व्रत केलं आणि व्रताच्या उद्यापनाकरता त्या यमुनेच्या तीरावर आल्या. आणि आल्यानंतर मग त्या स्नानाकरता यमुनेमध्ये उतरल्या. आता तीरावरचेच असल्यामुळं त्यांना पोहायला येत होतं आणि मग ते पोहायला लागल्या. आता तीर्थामध्ये आपण कशा करता जातो? तीर्थाची गरिमा, तीर्थाचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे. तीर्थामध्ये आपण कशा करता जातो? आपले दोषाचं क्षालन होण्याकरता. आणि तिथं जर आपल्याकडून दोष घडत असतील, अन्य क्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यती, पण तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेप भविष्य, तिथं घडलेला दोष. मग चंद्रभागेमध्ये जाताना लोक तिथं तर खकरतात, तिथं हा आपल्या समोर म्हटलं तर म्हणजे आपल्याला चंद्रभाग साबू लावतात, कोण तिथे 100 पॅन्ट तिथंच पिळते. त्या तीर्थाचं पावित्र्य आपण जर राखलं तर तीर्थस्नानाचं फल आपल्याला भेटेल. जर आपण तिथं त्यांचं पावित्र्य राखलं नाही तर तीर्थाची अवहेलना केल्याचा दोष आणि पाप आपल्याला लागल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल तीर्थाचं व्रताचं उद्यापन करण्याकरता आल्या होत्या. मग परमात्माने त्यांचे वस्त्र काय केले, कळंबावर नेले. मग त्यावेळेस त्या गोपिकांनी देवाची फार मोठी माफी मागितली, प्रार्थना केली, आपली लाज राखण्याची प्रार्थना केल्यानंतर परमात्म्याने त्या गोपिकांची लाज राखली. सविस्तर कथा पुढील अंकामध्ये महाराज आपल्याला भागवतामध्ये सांगतील. कोणाकोणाची लाज राखली हो? दुर्वास पातला जन्मा सळावयावनी,
दुर्वास पातला
दुर्वास पातला धर्मा वनी.
हे दुर्वास पातला वनवासला
हे धावसी लवलाई शाखा देत घेवोनी, पांडुरंगे हे ओ पांडुरंगे, जीवाचे जीवलगे ओ पांडुरंगे.
पांडुरंगे
हे ओ पांडुरंगे, जीवाचे जीवलगे
ओ पांडुरंगे.
वनवासामध्ये असताना पांडवांना म्हणजे द्रौपदीला सूर्याने एक थाली दिली होती आणि ती कामधेनूचं काम करत होती. जे मागितलं ते त्याच्यात मिळत होतं, पण कुठपर्यंत? जोपर्यंत द्रौपदीचं जेवण होत नाही. आणि एकदा सूर्य मावळला, सूर्यास्तानंतर ती काहीच काम करत नव्हती. आणि हे बाबा अवेळी गेले. कोण? दुर्वास पातला धर्मा छळावया वनी, वनामध्ये. अशा प्रतिकूल परिस्थितीत परमात्माने त्या पांडवाची वनवासामध्ये लाज राखली. आतापर्यंत अनेक लोकांची तू लाज राखल्यामुळं तुकोबाराय सांगतो, आतापर्यंत तू अनेकांची राखली ना, म्हणून आता राखे माझी लाज. चला, आता एक प्रश्न राहिला की तुकोबारायांना कशाची लाज वाटत होती, आहे की नाही? या अभंगात तर काही तुकोबा सांगितलं मला कशाची लाज वाटत होती, फक्त आता राखे माझी लाज, माझी लाज राख एवढं तुकोबा सांगितलं, पण कशाची वाटत होती हे काही सांगितलं नाही. का सांगितलं नाही? कारण ज्याच्याकडे प्रार्थना करायची आहे, ज्याच्याकडे लाज राखण्याची प्रार्थना करायची आहे, तो परमात्मा सर्वज्ञ आहे. कोण आहे? समाजामध्ये काही लोक असतात, काही अज्ञ असतात. हो संतोष भाऊ, काही अज्ञ असतात, काही अल्पज्ञ असतात, काही तज्ञ असतात आणि काही सर्वज्ञ असतात. अज्ञ कसे असतात? त्यांचं काही चिंतन आपल्याला करायला वेळ नाही. तज्ञ कशाला म्हणतात? अहो हे कोण आहेत? हे पांडुरंग महाराज आमच्या गावात इंजिनियर आहेत. मग इंजिनियर साहेब इकडे या ना, हा मृदंग 2 मध्ये लावून द्या. काय म्हणतील ते? म्हणतील बा आम्हाला यातलं काही येत. एखाद्या विषयामध्ये ते पारंगत असतील त्यांना तज्ञ म्हणतात. पण सर्वज्ञ कोणाला म्हणतात? मुंगीपासनं तर ब्रह्मदेवापर्यंत अनेक जन्माचं मनोगत ज्याला ज्ञात असते, भूत भविष्य वर्तमान काळ ज्याला ज्ञात असते त्याला सर्वज्ञ म्हणतात. आणि परमात्मा सर्वज्ञ असल्यामुळं न सांगता कळे अंतरीचे गुण, न सांगता तुम्हा कळो येते अंतर, न सांगता देवाला कळते. म्हणून तुकोबारायाने मला कशाची लाज वाटत होती हे काही अभंगात सांगितलं नाही. आणि सांगितलं नसल्यामुळं जोपर्यंत आपल्याला तुकोबारायांना कशाची लाज वाटत होती हे कळत नाही तोपर्यंत अभंगाचा भाव आपल्या लक्षात येत नाही. आणि म्हणून तुकोबारायाने जरी सांगितलं नाही, कारण परमात्मा सर्वज्ञ होता, त्याला न सांगता कळते. आपण काही सर्वज्ञ नसल्यामुळं आपल्याला सांगितल्याशिवाय कळणार नाही. म्हणून तात्पर्य शोधण्याचे काही षडलिंग आहेत, त्याच्यामध्ये उपक्रम आणि उपसंहार. पहिल्या उपक्रमामध्ये आता राखे माझी लाज, पण कशाची लाज वाटत होती हे तुकोबारायांनी सांगितलं नसल्यामुळं तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगतात, तुका म्हणे देवा सत्य घ्यावी आता सेवा. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये असं काय घडत होतं की ते सत्य तुकोबारायांना अपेक्षित नव्हतं किंवा घडत नाही असं तुकोबारायांना वाटत होतं. तर त्याचं चिंतन करण्याकरता या अभंगामध्ये जरी तुकोबारायांनी कशाची लाज वाटत होती हे सांगितलं नसलं तरी अभंग दुसरे आपल्याला शोधावे लागतील आणि तिथून आपल्याला प्रश्नाचं उत्तर प्राप्त करून घ्यावं लागेल. त्याकरता जगद्गुरु तुकोबारायांचे भूपाळी प्रकरणातले काही अभंग आहेत. भूपाळी म्हणजे सकाळी देवाला आळवणे, देवासोबत संवाद करणे, आहे की नाही टेलर? काकडा वारकरी संप्रदायाचं काय आत्मा आहे. आमचे प्रल्हाद महाराज सुलेकर म्हणत, भाऊ सगळ्या वारकरी काकडा घेतलाच पाहिजे, एक तास काकडा दिवसभर मोकळा, देवासोबत बोललाय, प्रत्यक्ष संवाद. काय सुंदर अभंग आहेत काकड्याचे. म्हणून काकडा जर तुम्ही जर घेतला, देवाशी संवाद केला ब्रह्ममुहूर्तावर, एक तास काकडा घ्या, उरलेले 24 तास ज्याच्याशी आपण संवाद केला, ज्याचं आपण चिंतन केलं, उरलेले 23 तास पापापासून सांभाळण्याची सामर्थ्य शक्ती ज्या काकडा साधनेमध्ये आहे ती साधना वारकरी संप्रदायामध्ये आहे. आणि त्या काकडा आरतीमध्ये एक अभंग असा आहे, जगद्गुरु तुकोबारांना कशाची लाज वाटत होती ते महाराजांनी तिथं प्रतिपादन केलं. ती भूपाळी आहे. हरी लाज वाटे तुझा म्हणविता दास, म्हणविता दास, गोडी नाही रस बोलिया सारी, गोडी नाही रस बोलिया सारी,
लाज वाटे तुझा
म्हणविता दास,
गोडी नाही
लाज वाटे तुझा म्हणविता दास, म्हणविता दास, गोडी नाही रस, गोडी नाही रस बोलिया सारखी.
लाज वाटे तुझा म्हणविता दास, माझ्या
गोडी नाही रस, गोडी नाही रस,
हो.
आता आपल्या लक्षात आलं तुकोबाराय कशी लाज वाटत होती. लाज वाटे तुझा म्हणविता दास. देवा तुझा दास म्हणून घेण्याची मला काय वाटते? लाज वाटते. हा तुकोबाराय, तुम्हाला देवाचा दास म्हणून घ्यायची लाज वाटते? आम्हाला तर वाटत नाही. आम्ही म्हणून घेतो हरी भक्ती परायण. आम्हाला तर थोडी वाटत नाही, जनाची वाटत नाही, मनाची वाटत नाही. तुम्हाला कशी काय वाटते? बरं, देवाचा दास म्हणून घेण्यामध्ये लाज वाटायचा काय प्रश्न आहे? भाग्यवंत म्हणून जया शरण गेले पंढरी रायाचे, देवाचे दास आहेत त्यांना तर भाग्यवान म्हणतात. तुम्हाला कशी काय लाज वाटते? लाज वाटे तुझा म्हणविता दास. ऐका सगळ्यांनी, हे आपण कधीतरी देवाचं चिंतन तुकोबारायांच्या भाषेमध्ये या अभंगाचं केलं पाहिजे. याला अंतर्मुख होऊन चिंतन केलेलं म्हणतात. ओ लोक म्हणतात तुकोबाराय मला लाज का वाटते? कारण लोक मला म्हणतात तुम्ही देवाचे दास आहात, पण जसे दास तुझे आतापर्यंत झाले इतिहासामध्ये तशी माझी योग्यता नसल्यामुळं नोहे दास खरा परिहा झाला से डांगोरा, परिहा झाला से डांगोरा, झाला से डांगोरा.
दास खरा परिहा झाला से डांगोरा, परिहा झाला से डांगोरा, परिहा झाला से डांगोरा.
यासी काय करू आता,
याची काय करू आता,
यासी काय करू आता,
याची काय करू आता,
यासी काय करू आता, तू तव सकळ जाणता, सकळ जाणता, तू तव सकळ जाणता.
याची काय करू आता, तू तव सकळ जाणता, तू तव सकळ जाणता, तू तव सकळ.
तेव्हा नोहे दास खरा पर्याय झाला असे. लोक म्हणतात 1008, पण मला माहिती आहे ना कोण किती पाण्यामध्ये आहे, ज्याचं त्याला माहित असते ना. हो महाराज तुमची खूप सेवा आहे, पण मी किती सेवा करतो, माझ्याकडे योग्यता किती आहे, हे ज्याचं त्याला माहित असते. महाराज म्हणतात तुझा दास ऐसे म्हणती लोक पाळ,
दास ऐसे
तुझा दास ऐसे म्हणती लोक पाळ, म्हणून सांभाळ करी माझा.
म्हणून सांभाळ करी, म्हणून सांभाळ करी.
लोक म्हणतात देवा तुम्ही देवाचे दास आहे तुकोबाराय, पण मला माहिती आहे ना तुझा दास ऐसे म्हणती लोक पाळ, पण माझे गुणदोष पाहता न लगे अंत, माझे चित्त मज ग्वाही. त्याच्या विषयाच्या अनुषंगाने माझं चित्तच मला ग्वाही आहे. लोकांना काय म्हणू, पण माझं चित्त मला ग्वाही देत नाही की तुझा मी खरा दास नसताना लोक मला दास म्हणतात, याची मला भयंकर लाज वाटते. कशाची लाज वाटते?
खूप श्रीमंती पूर्वी होती, कालाच्या ओघामध्ये असलेली श्रीमंती राहिली नाही, असं होते ना कधी कधी. महाराज श्री सुक्तामध्ये आज ज्यांच्याकडे पैसे आहे, ज्यांच्याकडे धन आहे, पांडुरंग महाराज, त्यांनी असं समजायचं काहीच कारण नाही, हे संपत्ती, हे धन, हे लक्ष्मी आपल्याकडेच राहील असं कोणीच समजायचं नाही. का समजायचं नाही? कारण श्री सुक्तामध्ये असं वर्णन आहे, ओम हिरण्मही लक्ष्मीम याद्विदम आव, हिरणाप्रमाणे ते चंचल आहे. ज्ञानोबारायांना विचारा, या धनाचा न धरी विश्वास, जैशी तरुवर छाया, याता यातीन चुके तरी तू भोगशील काया, या हरिभजने विन तुझे जन्म जाती वाया, या लागी वैकुंठनाथाचार्य तू चिंती पारे पाया, ओम नमो भगवते वासुदेवाया. वृक्षाच्या सावलीप्रमाणे ते धन असते. आज तुमच्याकडे आहे म्हणजे तुमच्याकडेच राहील असं नाही, ते कोणाकडे जाईल. वृक्षाची सावली पूर्वेकडे जर सूर्य असला तर त्याच वृक्षाची सावली पश्चिमेकडे पडते, आणि तो सूर्य जर पश्चिमकडे गेला तर त्याच वृक्षाची सावली पूर्वेकडे जाते. या धनाचा न धरी विश्वास, जैशी तरुवर छाया. आणि म्हणून असं कोणी समजण्याचं कारण नाही. येताना कशी आली पाहिजे? अश्वपूर्वाम प्रथमध्याम हस्तिनाद प्रबोधिनी. पण जाताना ती कशी जाते याचं काही भान राहत नाही. असं म्हणतात, उंट पाहला काय तू? हत्ती पाहला? उंट नाही पाहला, हत्ती नाही पाहला, तू काय पाहला? हा, म्हणजे तुला मराठी उंट एलिफंट पाहिला तू? एलिफंट, एलिफंट पाहला का? नाही. कॅमल, कॅमल नाही. बर बरं, उंट कोणी पाहला रे बरोबर? कोणी पाहला उंट? कोणीच नाही पाहिला. बर बरं, जाऊ दे. हत्ती कोणी पाहिला? हत्ती रे वा, हत्ती पाहणार रे वा. हा, हत्ती पाहला. हत्तीला जर कौट खायला दिलं, कोणाला? हत्तीला, तो काय करतो? सोंडीने उचलतो, सबंध कौट आपल्या तोंडामधून पोटामध्ये गिळून घेतो, पूर्ण कौट गिळून घेतो, आहे की नाही? आणि दुसऱ्या दिवशी ते कौट त्याच्या विष्ठेमधनं, लिदेमधनं बाहेर पडते, जसंच तसंच कौट बाहेर पडते सबंध. ऐका, पण पुढे जर ते कौट फोडलं तुम्ही तर त्या कौठामध्ये गर नसते. तो गर कसा निघून जातो? पण त्याचं काही संशोधन झालं, पण तो गर संपतो. कौट जसं तसंच असते, तसं बाहेरून आपल्याकडे असलेली लक्ष्मी कशी निघून जाते लक्षात येत नाही. तिसऱ्या पिढीमध्ये ते सर्व पणाला लागते. आणि मग जेव्हा होती तेव्हा लोक यांना सेठ सावकार म्हणायचे, आणि गेल्यानंतर त्यांच्या तिसऱ्या पिढीमध्ये सुद्धा तेच ऐश्वर नसतानाही हे घराच्या बाहेर पडले की लोक म्हणायचे या सेठ सावकार, असं म्हटलं की त्यांचं अंतःकरण पिळून निघायचं. का? अरे आपल्या घरी ऐश्वर होतं त्यावेळेस आपण लोकांचे कामं करत होतो, लोकांच्या मदतीला जात होतो, अडीअडचणी सोडत होतो, त्यापूर्वी लोक आपल्याला शेठ म्हणत होते, आपल्या पूर्वजांना सावकार म्हणत होते. आज आपल्याकडे काहीच नाही, चहामध्ये टाकण्याकरता साखर नाही, मूलभूत गरजा आपल्या पूर्ण होत नाही, आपल्या वाड्याच्या भिंती तटबंदी सगळ्या गेल्या, फक्त वाड्याचा दरवाजा तसा राहिला, अशी भीषण परिस्थिती आपली निर्माण झाल्यानंतर तरी सुद्धा लोक आपल्याला सेठ सावकार म्हणतात. आणि लोकांनी त्याला सेठ सावकार म्हटलं की याचं अंतःकरण जसं पिळून निघत होतं तसं योग्यता नसताना तुकोबाराय मला लोक तुझा दास म्हणतात, लाज वाटते मला, लाज वाटे तुझा मनविता दास. हा तुकोबाराय तुम्हाला लाज वाटे का वाटते? मी तसा लाज दास नसताना लोक मला तुमचा दास म्हणतात, मग मी काय करू देवा? काय नोहे करिता तुझं, तुला काहीच अशक्य नसल्यामुळं तू मला जसा दास आतापर्यंत तुझे दास झाले त्याची योग्यता, तशी योग्यता माझ्यामध्ये तू प्राप्त करून दे, एवढीच प्रार्थना तुझ्याकडे आहे. तुला काहीच अशक्य नाही. काय नोहे करिता तुझं, तुला काहीच अशक्य नाही. पण मी कसा आहो? मी दास म्हणण्याच्या लायकीचा नाही. मी कसा आहो त्याचं वास्तव दर्शन जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
मी.